हे आहे कार्लेचा डोंगर आणि आज आहे एकविरा मातेची पालखी आणि आपण त्या पालखी अटेंड करायला आलेलो आहोत इथे. तर मित्रांनो, हे आहे एकविरा पाच पायरी पादुका मंदिर. इथे दर्शन करूनच लोक पुढे जातात. मी बोललो ना एखादी पालखी आपल्याला भेटेल आणि पहिली पालखी आपण दर्शन करत आहोत. जय एकविरा माते की जय. ही दुसरी पालखी. तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत एंट्रीला. इथे जशी एंट्री झाली ना मित्रांनो, एक जीवा जीव येतो, ह्याला म्हणतात मावळे. आता आपल्याला दिसत असेल ना मित्रांनो फ्रेममध्ये, ती पालखी नाचवतात आहे आणि ती आहे मानाची पालखी. तर मित्रांनो, आता पालखी येणार आहे इथे. गर्दी पाहू शकता आपण मित्रांनो, फक्त देवीच्या पालखीला हात लावण्यासाठी बघा आणि उत्सुकता बघा लोकांमध्ये, उत्साह. हेच उत्साहाचा अनुभव करायचा असेल तर आपल्याला आजच्या दिवशी या गडावरती यावं लागतं, डोंगरावर. तर मित्रांनो, आपण काय केलं माहिती आहे, आता गर्दी पुष्कळ आहे तर आपण काय केलं की देवीचं मुख दर्शन घेतलं आणि मुख दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलो, कारण खूप लाईन आहे आणि भरपूर गर्दी आहे. थोडं सावली बघून आपण थांबूया आणि मांडवाखाली आपण थांबत आहोत. इथे दर्शन घेतल्यानंतर आपण संदेशची वाट बघतो. स्पेशली तो कोकणवरून येत आहे. जस्ट आता खाली पोहोचलेला आहे, बाईक पार्किंग केलेलं आहे, कारण आपण दर्शन करून आता खाली जाणार होतो.
A few hours later.
संदेश आणि बाईकने आला आहे तो कोकणवरून. किती तास लागले तुला?
मी सकाळी 6 वाजता निघालो आणि वाजलेत किती आता? राईट, 12 वाजता मी पोहोचलोय.
तर आता संदेश पण जॉईन झालेला आहे आपल्याला आणि आपण आता पुढचा शूटला सुरू करूया.
आय माऊलीचा, मला एकविराईचा, एलकोट एलकोट आनंदाचा.
तर मित्रांनो, आपण फायनली जेवायला बसलेलो आहोत आणि मी आपल्याला दाखवतो काय काय मी जेवत आहोत. पनीर कढाई, दाल फ्राय आणि चपाती. तर चला तोपर्यंत मी जेवून घेतो आणि जेवल्यानंतर आपण पुन्हा भेटूया.
A few minutes later.
तर मित्रांनो, फायनली आपलं जेवण झालेलं आहे आणि जेवल्यानंतर ना इथं लफडी चाललेली की बिल कोण पे करणार आहे. बघा, हा बिल खेचतोय, हा बिल खेचतोय, हा तर इंटरेस्टच नाही घेत आहे. <laughs> आणि बिल मी ओढून घेतलेलं आहे आणि बिल मी पे करणार आहे.
मित्रांमध्ये की बिल कोण देईल याच्यावर भांडणं होतात, असं असलं पाहिजे.
हां, तर मित्रांनो, आता जेवण झालेलं आहे, बिल पेमेंट करूया आणि आता पुढे बघूया, कारण थकवा खूप आहे आणि कसं राईस खाल्लं आहे, तर राईस खाल्ल्यानंतर तुम्हाला माहीत आहे ना की झोप येते, तर डोळे थोडे होतात आहे. आता पुढचा शूट काय होईल, कसं होईल, तुम्हाला आता पुढे व्हिडिओमध्येच बघायला मिळेल. आता काही सांगता येणार नाही आपल्याला. तर मित्रांनो, कसं आहे ना की आपलं जेवण झाल्यानंतर आपण आता जात आहोत खाली मेन पायथ्याशी, कारण तिथे धमाल मस्ती सुरू आहे, म्हणजे जल्लोष आहे. ते थोडं शॉर्ट्स आपण जाऊन कव्हर करूया. तर मित्रांनो, आता ना झालेली आहे संध्याकाळ. आता इथून आम्ही जात आहोत पुण्याला आणि पुण्याला एक सरप्राईज आहे, त्या ठिकाणी पोहोचल्यावरती मी आपल्याला डिस्क्लोज करेन. गाडी आपली उभी आहे आणि गाडीची अवस्था तुम्हाला दाखवतो. हे बघा, चकाचक गाडी होती आणि लाल मातीची कमाल.
तो आता तिकडे म्हणजे होईल आणि आपलं.
आणि आता सनसेट होणार आहे. हा सुंदर दृश्य आपल्याला दिसत असेल बघा, मी आपल्याला वरून दाखवतो. हा आहे सुंदर सनसेटचा दृश्य आणि समोर एकवीरा आईचा डोंगर, झेंडा दिसत असेल, झेंडा फडकत आहे तिथे.
हे बघा, हे झेंडा फडकत आहे आणि खाली हे असं वातावरण आणि हा संध्याकाळचा सनसेट.
तुम्ही मग माझ्यासारखीच वाटत नाचाय लाजताय का काय?
<laughs>
सो आपल्या फॅमिली मेंबर नाचायची मजा वेगळीच असते. लांब मस्तपैकी बँजो असतोय आणि आम्ही इथे एकदम आउटसाईडला नाचतोय. ह्याला म्हणतात एन्जॉय. एन्जॉय तुम्ही कसाही करू शकता.
कानापर्यंत फक्त आवाज पोहोचला पाहिजे बस.
गाणं होता होता आवाज पोचला पाहिजे बस, पाय ऑटोमॅटिकली नाचायला सुरुवात.
हे लोक दोघं मला फ्रेम मध्ये नाही घेत आहेत.
<laughs>
घे, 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 घे.
घेतला घेतला घेतला.
चलो बाय. चला
चला मित्रांनो, मस्त वाटलं भेटून.
हा तुमचा युट्यूब चॅनल manoranjan katta माझा सतीश जाधव दोन आहे.
manoranjan katta, manoranjan katta आणि S for Surya म्हणून 2 चॅनल आहे.
जा जेवून.
झालं ना. तर मित्रांनो, आता वाजलेले आहेत रात्रीचे 10:30. आम्ही 2-4 किलोमीटरवरती आता भिगवण राहिलेलं आहे. मी डिस्क्लोज केलं आपल्याला भिगवण, जिथे आम्ही जात आहोत. भूक खूप लागलेली आहे आणि ते एक रेस्टॉरंट आम्हाला दिसलेलं आहे, स्वामी समर्थ रेस्टॉरंट. इथे आम्ही आता जेवून घेऊ. तर कसं आहे ना मित्रांनो, ॲक्च्युली खूप लेट झालेलं आहे रात्रीचे आणि आम्हाला पुन्हा पहाटे ना लवकर उठायचं आहे बर्ड वॉचिंगसाठी, जे आम्ही तुम्हाला कव्हर करून दाखवणार आहोत. तर आम्ही काय केलं माहिती आहे की आता दाल तडका आणि राईस मागवलं. हे आमचं जेवण आलेलं आहे. असं साधं जेवण आम्ही आता जेवणार आहोत आणि इथून एक अर्धा तास पकडा, अर्धा तासामध्ये आम्ही भिगवण बर्ड सँच्युरीला पोहोचणार आहोत. तिथे आमची वाट बघत आहेत, कारण रूम वगैरे आम्ही बुक केलेलं आहे तिथे. तर आता फटाफट जेवूया आणि आता डायरेक्टली मी आपल्याला रूमवरती भेटेन तिथे भिगवणला.
A few hours later.
तर मित्रांनो, फायनली आपण आपल्या डेस्टिनेशनला पोचलेलो आहोत आणि आता कसं आहे की रूममध्ये जाऊया, रेस्ट करूया, रिलॅक्स करूया, कारण आपल्याला सकाळी 5 वाजता लवकर उठायचं आहे. 6 वाजता आपल्याला बोटमध्ये बसायचं आहे आणि आपल्याला आतमध्ये खाडी आहे तिथे जायचं आहे आणि तिथे आपण बघणार आहोत फ्लेमिंगो बर्ड्स इथे भरपूर असतात आणि त्यासाठी स्पेशली आम्ही आलेलो आहोत कांती फ्लेमिंगो पॉईंट. हा आमचा रूम नंबर 4 आहे आणि ह्या रूममध्ये आपण झालेलो आहोत एंटर.
ते बघा, आमच्या अजून सुट्टी काही झाली नाही. अजून आमचा आता दिवसभर शूट चालू होतं आणि आता आमचे कॅमेरा चार्जिंग चालू होणार आहे, कारण की ह्या पॉईंटला शूट करायला आम्हाला उद्या चार्जिंगची खूप गरज आहे, कारण की हा पॉईंट त्यांना खूप बघण्यासारखा आहे.
हो,
माझ्या यूट्यूब चॅनलची जर्नी ह्या प्लेसवरून सुरू झाली असं बोलायला हरकत नाही, कारण की कॅमेरा हँडलिंग काय असते ते मी इथे येऊन शिकलो. सो हा बेस्ट प्लेस आहे, मला खूप आवडता प्लेस आहे आणि मी 2017मध्ये इथे आलेलो आणि त्याच्यानंतर आत्ता मला इथे यायला चान्स मिळाला आहे.
बरोबर. ॲक्च्युली आज सकाळी 6:30ला आम्ही मुंबई सोडलं आणि 11, 11:30ला आम्ही इथे पोचलो एकविराला. ब्रेकफास्ट केल्यानंतर आम्ही गडावर गेलो, देवीचं दर्शन घेतलं, पालखीचं दर्शन आपल्याला घडवलं. मध्ये मध्ये कसं काय वातावरण होतं ते आपल्याला दाखवलं. संध्याकाळची पालखी असते ते आम्ही अटेंड केलं नाही वरती, कारण आम्हाला इथे वेळेचा आतमध्ये पोचायचं होतं. तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलं, बरोबर. आणि नुसतं फ्लॅमिंगो नाही, बरेच काही पक्षी आहेत, कारण माझं फर्स्ट टाईम आहे, तर उद्याच मला अनुभव येणार आहे आणि मी माझं लेवल बेस्ट ट्राय करीन की जे बेस्ट शॉट असू शकतात ते मी कवर करीन आणि आपल्याला चांगल्यातला चांगला व्हिडिओ प्रेझेंट करायचा प्रयत्न करीन. ह्या व्हिडिओला मी आता इथे वाइंड अप करत आहे. तर पुन्हा आपण भेटूया उद्या, तोपर्यंत आपण बघत राहा S for Surya.